बऱ्याच दिवसापासून हे काम करायचं राहिलं होतं, ते आज करायला घेतलेलं आहे. तर इरेकाचं हे पाम ट्री आहे, ते एका छोट्या कुंडीत होतं, तर त्याचं आज रिपॉटिंग करायचं ठरवलेलं आहे. तर या प्लांटची जी ग्रोथ आहे ती अगदी छान होते आणि इझी टू ग्रो असं हे प्लांट आहे. मनी प्लांटसारखंच अगदी लो मेंटेनन्स प्लांट आहे. तर या एकाच प्लांटपासून आपल्याला भरपूर अशी रोपं तयार देखील करता येतात. या ठिकाणी या एकाच रोपापासून माझा अजून एक रोप जे आहे ते कुंडीत लावता आलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मागच्या साईडला. तर या छोट्या कुंडीत होतं ते आणि आता त्याची ग्रोथ खूप छान व्हायला लागली आहे, म्हणून मी त्याला थोड्याशा मोठ्या कुंडीत शिफ्ट केलेलं आहे. आणि हे पाण्यात लावलेले मनी प्लांट ज्याला भरपूर मुळं आलेली आहेत, आता हे सुद्धा मी या मातीमध्ये लावून घेणार आहे, मातीच्या छोट्या कुंडीमध्ये लावून घेणार आहे. आणि हे किचनमध्ये मी प्लांट ठेवते, त्यामुळं किचनमध्ये सुद्धा छान अशी ग्रीनरी आपल्याला बघायला मिळते. या ठिकाणी ही जी माती आहे ही सुकी माती आहे थोडीफार आणि यामध्ये कोणतंही खत मिक्स केलेलं नाही आहे. तर तीच माती मी या ठिकाणी आता वापरती आहे. आणि या मनी प्लांटला, इरेका प्लांटला कोणतंही खत घालायची अजिबात गरज नाही आहे. अगदी रोजचं आठवड्यातून एकदा दोनदाच पाणी घालावं लागतं आणि खूप छान अशी यांची ग्रोथ होत राहते. हे आहे सन मेरी रोज. तर हे पावसाच्या पाण्यामुळं अगदी कुजायच्या अवस्थेला आलेलं आहे, त्यामुळं ही जी कुंडी आहे ती त्यातलं जी माती आहे ती अक्षरशः खूप ओली झालेली आहे, त्यामुळं ही सगळी रोपं जी आहेत ती कुजून चाललेली होती. त्यामुळं मी या ठिकाणी ही कुंडीतली जे कटिंग आहेत ते काढून घेते आहे. खाली जी कुजलेली मुळं आहेत, खराब झालेली पानं आहेत ती कट करून टाकली आहेत आणि अशा पद्धतीनं चांगले कटिंग बाजूला काढून घेते आहे. या सन मेरी रोजला ना फक्त सनलाईट लागतो 6 ते 7 तासाचा प्रखर असा, आणि याला छान अशी छोटी छोटी ही फुलं येतात. तर पिंक कलरची फुलं आहेत ही आणि या कुंडीमध्ये ही होती रोपं. तर या कुंडीमध्ये या मातीचा अक्षरशः चिखल झालेला आहे, त्यामुळेच ही रोपं जी आहेत, झाड जे आहे ते कुजायला सुरू झालं होतं. तर ही माती जी आहे ती आता वाळायला ठेवणार एक 4-5 दिवस आणि या कुंडीमध्ये आता पुन्हा नवीन माती घालते आहे. खाली थोडी नारळाची शेंडी घातलेली आहे आणि ही जी सुकी माती आहे साईडला ती ॲड करते आहे. आणि आता या कुंडीमध्ये आपण परत जे चांगले कटिंग काढून घेतले आहेत या सनमेरी रोजचे ते आपण यामध्ये लावू. माझ्याकडं 2 अशा या हँगिंग कुंड्या आहेत ज्याच्यामध्ये सनमेरी रोज आहे. मागच्या आठवड्यात एकदा एका कुंडीचं असंच केलं होतं, त्यामध्ये देखील पावसाचं बरंच पाणी जमा झालं होतं आणि प्लांट जे आहे ते कुजायला सुरुवात झाली होती. तर ते प्लांट जे आहे ते देखील मी तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीनं कटिंग लावून घेतलेत आणि मागच्या आठवड्यात लावलेलं हे प्लांट आता हे छान ग्रो व्हायला सुरुवात झालेली आहे. तर अशा पद्धतीनं खूप पाणी ओव्हर वॉटरिंगमुळं किंवा पावसाच्या पाण्यामुळं हे जे कुजायला सुरुवात होती त्यावेळी याच्याकडं लक्ष दिलं नाही तर हे मरून जाण्याची शक्यता आहे. अशा पद्धतीनं माझं जे राहिलेलं काम होतं रिपॉटिंगचं ते झालेलं आहे. आणि या ठिकाणी हे इंडोर प्लांट्स आहेत आणि त्यामध्ये हे 2 सन मेरी जे आहेत ते आउटडोअर प्लांट आहेत. या ठिकाणी हे जे इंडोर प्लांटचे सिरॅमिकचे पॉट आहेत ते स्वच्छ धुवून घेतले आहेत, त्याच्याखालची प्लेट धुवून घेतली आहे. पाण्यातले जे मनी प्लांट आहेत त्यांची मुळं देखील स्वच्छ धुवून जी मुळं आहेत ती कट करायची, पुन्हा मुळं लगेच यायला सुरू होतात आपण जेव्हा पाण्यात ठेवतो त्यावेळी, त्यामुळं मुळं कट करून घेतलेत आणि पाण्यातले जे मनी प्लांट आहेत ते पुन्हा स्वच्छ पाण्यामध्ये ठेवते आहे. तर हे पाणी आठवड्यातून एकदा मी चेंज करते आणि खूप छान ग्रोथ होत राहते. या ठिकाणी हा इरेका पाम हा देखील, याची देखील जो प्लांटर आहे तो स्वच्छ धुवून घेतला आहे. प्लांटरच्या खालची प्लेट देखील स्वच्छ धुवून घ्यायची आठवड्यातून एकदा. आणि बऱ्याच दिवसापासून राहिलेलं हे माझं महत्त्वाचं काम आज झालेलं आहे आणि माझा हा आवडता असा ग्रीन कॉर्नर.